गरुड पुराणातील आत्म्याची यात्रा. कधी विचार केला आहे का, मनुष्याच्या मृत्यूनंतर नेमकं काय घडतं? आपण ज्या जगाला अंत म्हणतो, गरुड पुराण सांगते, तोच एका नव्या प्रवासाचा आरंभ असतो. एका शांत रात्री एका वृद्ध पित्याचा श्वास थांबतो. घरात रडण्याचे आवाज, मंत्रोच्चार आणि अश्रूंनी भरलेले वातावरण. पण त्या क्षणी आत्मा हळूच शरीरातून बाहेर पडतो, गोंधळलेला, घाबरलेला, पण मुक्त. आत्मा आपल्या शरीराभोवती फिरतो. त्याला आवाज ऐकू येतात, पण कुणी त्याला पाहू शकत नाही. तो आपल्या मुलांना, पत्नीला, घराला पाहतो आणि जाणतो, मी आता त्यांच्यात नाही. त्याला हलका प्रकाश दिसतो, पण त्याच्याकडे जाण्याची भीतीही वाटते. तीच आहे पहिली रात्र, जिथे आत्मा आपल्या पृथ्वीवरील बंधनातून मुक्त होऊ लागतो. तिसऱ्या दिवशी अंधार वाढतो. आत्म्याला एक भीषण थंडी जाणवते आणि तेव्हा दिसतात दोन काळ्या आकृती, यमदूत. त्यांच्या डोळ्यात क्रोध नसतो, पण न्याय असतो. ते म्हणतात, चल, तुझ्या कर्माचा लेखाजोखा बघायचा वेळ आला आहे. आत्मा घाबरतो, पण त्याला परतायचा मार्ग नसतो. यमदूत आत्म्याला एका प्रकाशरहित मार्गावर नेतात. तो मार्ग वळणदार, काटेरी आणि भयावह असतो. आत्मा आपल्या आयुष्याच्या क्षणांना आठवतो. ज्या ठिकाणी त्याने अन्याय केला, कुणाला दुखावले, त्या आठवणी पुन्हा समोर उभ्या राहतात. शेवटी आत्मा पोचतो यमराजांच्या दरबारात. भव्य सोनेरी सिंहासन, शेकडो आत्म्याची उपस्थिती आणि मध्यभागी बसलेले चित्रगुप्त, कर्माचा लेखाजोखा उघडून. चित्रगुप्त म्हणतात, प्रत्येक कर्माचं फळ असतं. तू जे पेरलंस त्याचं फळ आता भोगशील. चित्रगुप्त आत्म्याला त्याच्या आयुष्याचे दृश्य दाखवतात, जिथे त्याने आई-वडिलांना दुखावले, गरिबांना नाकारले आणि अहंकाराने कर्म केले. प्रत्येक कृती आता जणू जिवंत भासत आहे. आत्मा रडतो, विनवतो, मला एक संधी अजून द्या, पण न्याय ठरलेला असतो. गरुड पुराण सांगते, नरकाचे 16 दरवाजे असतात, प्रत्येक पापानुसार वेगवेगळे. कोणी लोभाने, कोणी खोटे बोलून, तर कोणी परस्त्री गमन करून त्या वाटेवर येतात. आत्मा त्या दरवाजासमोर उभा राहतो. त्याला ज्वाळा दिसतात आणि आतून किंकाळ्या ऐकू येतात. प्रत्येक पापाचे फळ आत्म्याला भोगावे लागते, पण त्या वेदनेतून आत्मा शुद्ध होतो, अहंकार गळून पडतो आणि तो शांत होऊ लागतो. यमराज म्हणतात, ही शिक्षा नाही, ही तुझी शिकवण आहे. आणि तेव्हा आत्मा डोळे मिटून शांततेत विलीन होतो. जेव्हा आत्मा पूर्णपणे शुद्ध होतो, तेव्हा त्याला दोन वाटा दिसतात, एक पुनर्जन्माची, दुसरी मुक्तीची. जो आत्मा सत्य, करुणा आणि प्रेम शिकतो, तो मुक्त होऊन परब्रह्माशी एकरूप होतो. गरुड पुराण आपल्याला शिकवते, मृत्यू म्हणजे शेवट नाही, ती आत्म्याच्या पुढच्या टप्प्याची सुरुवात आहे. म्हणून जोपर्यंत आपण जिवंत आहोत, तोपर्यंत प्रेम, सत्य आणि दया पेरा, कारण आत्म्याची यात्रा अमर आहे.